ए भाई, शिक्षकांना समोर बोललेलं आवडत नाही, लक्षात ठेवा. डायनॅमिक पर्सनॅलिटी लाभलेले आहेत, अतिशय हसरे चेहरा किंवा ज्यांनी विद्यार्थ्यासाठी आपल्याला वाहून घेतलेलं आहे, अशा शुभम सरांच्या अकॅडमीमध्ये मला आज येण्याचं भाग्य मिळालं, त्याबद्दल पहिल्यांदा त्यांचं धन्यवाद. आज युवकाचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद आणि ज्यांनी शिवबांना जन्म दिला अशा मा जिजाऊ यांच्या प्रतिमेस प्रथमतः मी अभिवादन करतो आणि आजच्या या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाचे मान्यवर, सर्व प्रमुख पाहुणे आणि या अकॅडमीचे प्रमुख शुभम सर आणि या निरोप समारंभासाठी जमलेले सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, निरोप हा आपल्याला वेगवेगळ्या वाटेवर घ्यायचा असतो. दोन ओंडक्याची पडली सागरात भेट, झाली ताटातूट, पुन्हा होणार नाही भेट. एक विद्यार्थी म्हणून शुभम सरांचे आज जे तुम्ही आहात तर उद्या वेगळ्या ह्याच्यानं भेटणार आहात. म्हणून मी तुम्हाला गुणवत्तेच्या बाबतीत शुभम सरांनी 2 वर्षाची मेहनत घेतलेली आहे, त्याबद्दल मी तुम्हाला काही सांगणार नाही. आणि कॉमर्सबद्दल बोलायचं झालं तर 2 वर्ष तुम्हाला खूप काही योगदान दिलेलं आहे सरांनी. आता मी सांगणार आहे, who I am, what's my duty, what's my dream. मी कोण आहे, माझं स्वप्न काय, माझ्या आईवडिलाचं स्वप्न काय आहे, माझ्या समाजाचं स्वप्न काय आहे. आणि शुभम सरांचं स्वप्न पण आहे की तुम्ही त्यांची अकॅडमी एक नावारूपाला आणावी. जयाचे खावे मीठ, तयाचे करावे नीट. म्हणून सरांचं नाव उज्ज्वल होईल यासाठी आपण प्रयत्न कराल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि एक जीवन जगत असताना मी एक दोन चार गोष्टी सांगणार आहे. आमच्या हातात माईक आलं की 2-2, 3-3 तास आम्हाला काही थांबावं लागत नाही. एक मला अभिमान वाटतो की माझ्या दोन चार विद्यार्थिनी आहेत, श्रद्धा आहे, थोडी गडबड करते, पण सूत्रसंचालन कार्यक्रमाचं खूप छान करते. आणि मी माझ्या शाळेमध्ये मुलींना खूप स्टँड करतो. आजही माझ्या शाळेमध्ये आठवी नववीच्या मुली उत्कृष्ट संचलन करतात, अर्धा अर्धा तास भाषण देतात. हेच आमचं भाग्य आहे आणि म्हणून मी विद्यार्थिनीला समोर आणण्याचं शिकवतो. तर मी एक तुम्हाला सांगणार आहे सर्व विद्यार्थ्यांना की आपण खूप ज्ञान मिळवतो, पैसा मिळवतो, पण समाधानी राहत नाही. आता शुभम सरांकडे बघितल्यानंतर कळतं की आपल्याला ते त्यांच्या व्यवसायामध्ये समाधानी आहे, कारण smiling is very important. पैसा हे जीवनाचं साधन आहे, साध्य नाही. तुम्ही पैसा कमवाल, झोप विकत घेऊ शकणार नाही. म्हणून पहिल्या प्रथम सांगतोय, आपण आपला दृष्टिकोन सकारात्मक ठेवा.
दृष्टिकोनला इंग्रजीत ॲटिट्यूड म्हणतात. काय म्हणतात? ॲटिट्यूड. आता तुम्ही घरी गेल्यानंतर करून बघा, A to Z, ह्याला 1, 2, 3, 4, 5, 6 द्या. काय? एला 1, बीला 2, सीला 3, 4, 5 वगैरे काय आहे ते द्या आणि बघा त्याचं. तुम्ही जर हार्डवर्क, आपण यशस्वी होण्यासाठी जर हार्डवर्क म्हणलं तर त्याची बेरीज किती येते बघा. त्यानंतर लिडरशिप म्हणलं तर त्याची बेरीज किती येते बघा. त्यानंतर नॉलेज, नॉलेजची बेरीज किती येते बघा. म्हणजे जवळपास लक आहे, नॉलेज आहे, हार्डवर्क आहे, याची बेरीज 92, 93, 94, 95, 97 येते. बेरीज कळेल तुम्हाला? आणि एका शब्दाची बेरीज 100% येते, तो शब्द म्हणजे ॲटिट्यूड. ATTITUE, ॲटिट्यूडचं स्पेलिंग बघा. ॲटिट्यूडची बेरीज ही 100% येते. ॲटिट्यूड म्हणजे जीवनाकडे बघण्याचा सकारात्मक दृष्टिकोन. आपण आपल्या जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोनातून बघतच नाही, आपण दुसऱ्याचं बघतो. आपल्याला वाटलं की आपल्या जीवनामध्ये आपण स्वतः सेल्फ इव्हॅल्युएशन केलं पाहिजे, स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे, कारण या स्पर्धेच्या जगामध्ये आपण आपल्याकडे बघायला वेळच नाही. आणि म्हणून तुम्हाला गुणवत्तेच्या दृष्टिकोनातून सांगण्याऐवजी मी चार पाचच गोष्टी सांगणार आहे, कारण या ठिकाणी जास्त बोलणं उचित वाटणार नाही. नंबर 1, तुम्ही तुमचा दृष्टिकोन सकारात्मक ठेवा. Number 2, silence is the best answer for all situation. Silence is the best answer for all situation and smiling is the best reaction for all question. हसत राहा. नाराज झालात की तुम्हाला तुमच्यामध्ये काहीच भेटणार नाही. माणसानं कोणाला समस्या नाही? जन्मलेल्या प्रत्येकाला, देवालाही समस्या आहे. देवालाही अनेक परीक्षा द्याव्या लागल्या. कोण सुटले सांगा परीक्षेमधून? सावित्रीबाई सुटली नाही, सीता सुटली नाही, अर्जुन सुटला नाही, राम सुटला नाही, कृष्ण सुटला नाही. कोण सुटलंय? तुम्ही तर आम्ही कोणीच नाही. म्हणून जीवनामध्ये हार मानायचं नाही, ताणतणाव घ्यायचं नाही, स्मायलिंग करायचं आणि स्वतःचं कौतुक स्वतः करायचं. अनेक अडचणी येणार आहेत. झाले गेले विसरून जावे, जीवन गाणे गातच राहावे. दररोज अडचणी येणार आहेत, पण त्या अडचणींना तुम्ही सकारात्मक दृष्टिकोनातून कसं सामोरे जाता? तुम्हाला जमत नाही का? प्रयत्न करा. Try, try, but don't cry. पण प्रयत्न तर करा. प्रयत्न करत राहिल्यामुळे बघा, तुम्ही हसत राहिलात, तुमच्या हजारो समस्या सुटतील. तुम्ही निराश झालात, एक समस्या सुद्धा आयुष्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे उत्कृष्ट प्रमाणामध्ये सोडता येणार नाही. म्हणून मी 2 नंबरला काय सांगितलं तुम्हाला? सतत हसत राहा, संयमी राहा. संयम बी खूप महत्वाचं आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला यश मिळत नाही, सतत अपयश मिळतं. अब्राहम लिंकनला 200 किती वेळा अपयश मिळालं माहिती आहे तुम्हाला? एकदा देशाचा राष्ट्रपती झाला ना तो, झाला की नाही? मग संयम ठेवावा लागेल ना. आपण ग्रामीण भागात म्हणतो, शिजोतोवर थांबतो पण निवजोपर्यंत थांबत नाही. मग तुमच्या गुणवत्तेमध्ये संयम ठेवा, पेशन्स ठेवा. पुढचं सांगतो की स्वतःला बदला, स्वतःला स्वप्न पडू द्या. तुमच्यामध्ये एखादा डॉक्टर, इंजिनियर, वकील, एअर होस्टेस, पायलट. आता तुम्ही कॉमर्सचे विद्यार्थी आहात, काय कॉमर्सकडेच यावं असंही काही नाही. कॉमर्सचा विद्यार्थी लाल दिव्याचं स्वप्न बघू शकतो, बघू शकत नाही का? बघू शकतो. सौंदर्यशास्त्रामध्ये जाऊ शकता, एज्युकेशनमध्ये जाऊ शकता, कुठं जाऊ शकत नाही? एखादा डॉक्टर बनला नाही, पण डॉक्टर, अनेक डॉक्टर करण्याचं स्किल त्याच्यामध्ये असते ना. MBA करता, मॅनेजमेंट ज्याला स्किल म्हणतो. आपल्याकडे अनेक अशी उदाहरणं आहेत, स्वतःला काहीच करता येत नाही, पण अनेक गुणवंतांची माळ तयार करून त्याला एकत्र करून यश मिळवतायत. आपण बघा, बरेच डॉक्टर काही चालना झालं की 10, 15, 20 डॉक्टर एकत्र येतात, मिळते की नाही? म्हणून आपण असे अनेक स्वप्न बघितले पाहिजे, पण त्या स्वप्नाला जिद्द, चिकाटी, परिश्रम आणि आत्मविश्वास याची जोड दिली पाहिजे. कल करे सो आज कर, आज करे सो कल, अब में प्रलयकाल हुआ तो भंवरे करेगा कब. एका एका सेकंदाचं महत्त्व तुम्हाला कळालं पाहिजे. वेळ ही पुन्हा येणार नाही. आणि हे करत असताना सकारात्मक दृष्टिकोन घेऊन स्वप्न बघून आपण आपलं एम, आपलं ध्येय, आपलं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं आहे. अभी नहीं तो कभी नहीं. आत्ता जर झोप काढलात तर भविष्यामध्ये 24 तास जागं राहावं लागणार आहे. 8च तास झोप घ्या. एका ठिकाणी विद्यार्थ्यांचं एक वैशिष्ट्य दिले बघा, विद्यार्थी कसा असावा? कागचेष्टा बको ध्यानम श्वान निद्रा अल्पमती. काग, कावळा, एकच डोळा असतो, त्याची नजर चौफेर असते. बको ध्यानम, बको म्हणजे बगळा कसा असतो बघा, त्याचं लक्ष्य भक्ष्य पकडण्यासाठी एका पायावर बसलेला असतो, उभा टाकलेला असतो. श्वान निद्रा, श्वान म्हणजे कुत्रा, किती कुत्रा कसलाही राहू द्या गावरानी, थोडं जरी काही झालं कान टवकारतो. म्हणजे जगामध्ये, या स्पर्धेच्या जगामध्ये आपली नजर चौफेर असली पाहिजे. जगामध्ये आपलं लक्ष गेलं पाहिजे. मला काय मिळवता येते, मला संधीचं सोनं कसं करता येईल. अनेक वेळा संधी तुमच्या दाराकडे येऊन जाते, पण आपण त्याच्याकडे बघत नाही. पुन्हा बघूया, पुन्हा बघूया. मग कधी दिवस येणार, तो वेळ निघून गेलेली असते. आणि सर्वात वाईट म्हणजे अवस्था अशी जेव्हा येते, जेव्हा पश्चाताप करण्याची वेळ येते, तेव्हा स्वतःचे हात, दोन डोळ्याला अश्रू येतात, तेव्हा स्वतःचेच हात आपल्या अश्रू पुसण्यासाठी जवळ येत नाही. मग हात सुद्धा म्हणतात की योग्य वेळेला माझ्या हाताचा वापर केलेला नाही. म्हणून every man has his own price, but he know it. प्रत्येक माणसाला त्याची किंमत असते, फक्त त्याला ती माहीत असायला पाहिजे. आपण म्हणतो, तुझं आहे तुझं पासी, का जागा चुकलासी. अरे बाबा, तुझ्यामध्ये खूप काही आहे, शोधा म्हणजे सापडेल. आता इथं बऱ्याच बसल्यात मुली, आपण जसं मेकअप करतोय, तर म्हणणं योग्य वाटते का नाही मला माहित नाही. तुमचं हे मेकअप आहे, हे सौंदर्य आहे, 5 मिनिटं टिकतंय, बरोबर आहे. पण तुमची जर बुद्धीचं सौंदर्य वाढवलं तर मरेपर्यंत नाही, गेल्यानंतरही त्याचं सौंदर्य, त्याचा सुगंध हा 7, 8, 10 पिढ्या सुगंधित राहतो. मग 5 मिनिटाच्या सौंदर्यासाठी तुम्ही परिश्रम करणार की आयुष्याच्यासाठी करणार? सावित्रीबाईंना जे कष्ट केले त्याचे सौंदर्य आहे ते आजही आपण शिवाजी महाराज असतील, नेपोलियन बोनापार्ट असतील, झाशीची राणी लक्ष्मीबाई असेल, यांची गुणवत्ता बघा आहे की नाही. म्हणून क्षणिक सुखाच्या पाठीमागे न लागता आपल्या आयुष्याचं संधीचं सोनं कसं होईल याच्यासाठी प्रयत्न करा. आणि मुली बसल्यात म्हणून सांगतोय की हेल्थ महत्त्वाची आहे, कॅरेक्टर महत्त्वाची आहे आणि वेल्थ पण महत्त्वाची आहे, बरोबर नाही? आरोग्य महत्त्वाचं आहे, पैसा महत्त्वाचा आहे आणि चारित्र्यही महत्त्वाचं आहे. म्हणून मी नेहमी म्हणत असतो, if wealth is lost, nothing is lost. If wealth is lost, nothing is lost. Health is lost, something is lost, but character is lost, everything is lost, finish. म्हणून तुम्ही मुलीने चारित्र्य जपलं पाहिजे. आणि हे चारित्र्य जपत असताना आपण अबला नारी सबला नारी आपण भूमिका करतो, नाटक करतो, सगळं करतो. अरे पण तुमच्यामध्ये दम आहे ना, जगाला धडा शिकवण्याचं तुमचं स्किल आहे. म्हणून तुमच्यामध्ये सर्व गुण संपत्ता आली पाहिजे. सर्व गुण संपन्न ज्याला म्हणतो की नाही, नुसतं नॉलेज असून चालत नाही. आपण बघा, साधी चहा करायचा झाला तर 2-3 तर घटक महत्वाचे आहेत. तसं तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर लॅडर टू सक्सेस, यशाची शिडी असली पाहिजे. एखाद्या गुणामुळे तुम्ही यशस्वी होत नाही, तर त्याच्यासाठी काय पाहिजे? लॅडर टू सक्सेस, अनेक गुणांचा समुच्चय तुमच्याकडे असला पाहिजे. त्याला लिहिता आलं पाहिजे, त्याला वाचता आलं पाहिजे, त्याला स्मरण करता आलं पाहिजे. म्हणजे आहे की नाही? तुम्ही जेव्हा एखाद्या नोकरीला लागताय तेव्हा कुठल्याही एका गुणावर पोट भरत नाही. याच्यासाठी सर्व गुण संपन्न ऑलराऊंडेड डेव्हलपमेंट, ज्याला डायनामिक पर्सनॅलिटी म्हणतो, याच्याकडे येण्याचा प्रयत्न करा, बरोबर आहे की नाही? आणि या जगामध्ये मेहनतीच्या पाठीमागं लागा, फुकट घेऊ नका. आधी कष्ट मग फळ, कष्टाची नाही रे फळ. आणि जेव्हा तुम्ही कष्ट करून, तुमचं घाम गाळून, रक्त गोठून जेव्हा यश मिळून जेव्हा पैसे कमवाल ना, कोणाची हिंमत होणार नाही तुमच्या पैशाकडे बघण्याची. नसतं तुम्हाला माहिती आहे, आता वाल्मिक कराडचं उदाहरण गाजत आहे किंवा अनेक उदाहरणं अशी येतात. शिक्षण मंत्री, कोणता मंत्री, गृहमंत्री, स्वतः पोलीस त्यांना सॅल्यूट ठोकणारे, तो सुद्धा एका दिवशी जेलमध्ये गेलेला आहे. अनेक आहे की नाही? लाच घ्याल तर आत जाल. ताट मान हे भाग्य समज तू लाचारी कधी शिकू नको, अन्यायासाठी लढणारा हो, इमान आपले विकू नको. म्हणजे भ्रष्टाचार, लाच लुचपत किंवा कुठल्या तरी गैरमार्गाने जेव्हा तुम्ही पैसा मिळवाल ना, तो टिकणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि मेहनतीनं कमवाल ना, कोणाची हिंमत होणार नाही तुमच्याकडे नजर वाकडी करून किंवा तुमच्या पैशाकडे बघण्याची.
आणि जाता जाता एक सांगेल की जीवनामध्ये खूप काही कमवता येतं. शांत, संयम, तणाव, ताण हा अजिबात घ्यायचा नाही, नैराश्य येऊ द्यायचं नाही. कारण जगामध्ये अनेक रोगावर इलाज आहे, अनेक रोगावर ऑपरेशन करता येतात, पण मानसिक खच्चीकरण जर झालं, तो मानसिक रोग जर झाला तर त्याला हास्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आपले नातेसंबंध जपा आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला काय व्हायचंय अगोदर स्वतःला बोलून दाखवा. स्वतःमध्ये कुवत आहे, स्वतःला ओळखा, जे जमतंय ते करा. दुसऱ्यावर काहीतरी त्याचा ब्लेम लावून हेच मिळालं नाही, तेच मिळालं नाही, त्याला म्हणतो ना आपण सेल्फ मेकॅनिझम. सेल्फ मेकॅनिझमला काय म्हणतो आपण? संरक्षण यंत्रणा. आपण एखादं काम येत नाही ना, त्याचं काहीतरी दुसऱ्यावर ढकलून देतो. आपण ग्रामीण भागामध्ये म्हणतो बघा, नाचता येईना अंगण वाकडं आणि स्वयंपाक येईना ओले लाकडं. आजकालच्या मुलामध्ये कशी झाली की सेल्फ मेकॅनिझमचा जास्त वापर करताय तुम्ही, पण हे किती पण योग्य आहे का? नाही. येतंय तर येतंय म्हणा, नाही तर नाही म्हणा. प्रयत्न करा. गलती करो, गलतियां करो, मगर एक गलती दोबारा मत करो. Man is the bundle of mistake. चुका होणार आहे. तुम्हाला काय तूप खाल्लं की रूप हो, पी हळद हो गोरी, असं होणार आहे का? त्याच्यासाठी चंदनाप्रमाणे झिजावं लागणार आहे, मेणबत्तीप्रमाणे स्वतःला संपून घ्यावं लागणार आहे. म्हणून आपण म्हणतो, प्रयत्न हे कन वाळू रगडिता तेलही गळे. वाळूमधून तेल गळत नाही. किंवा आम्ही आमच्या रूमवर लिहून ठेवलं होतं एक म्हण, मी नेहमी विद्यार्थ्यांना सांगतो, हाडाची गिट्टी आणि रक्ताचं डांबर केल्याशिवाय विद्येची सडक बनत नाही. हाडाची गिट्टी करायची नाही आणि रक्ताचं डांबर करायचं नाही, पण तेवढी तपश्चर्या आपल्याला करावं लागणार आहे, तेवढं आपल्याला हार्डवर्क करावं लागणार आहे आणि यशस्वी व्हावं लागणार आहे. बरोबर आहे की नाही? म्हणून या काही ज्या गोष्टी आहेत, यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगतो, 99% पीपल, 99.99 लोकांना वाटतं की तुम्ही मातीमध्ये मिसळून जावं, तुम्ही यशस्वी होऊ नये. ओनली 1% असे लोक आहेत जे आई वडील आणि शुभम सर सरांसारखे, आमच्यासारखे काही शिक्षक आहेत की माझी विद्यार्थिनी ताट मानेनं पुढे उभं राहिली पाहिजे, हिंमतवान असली पाहिजे, कुठेही गेलं तर तिचा आवाज खनखन वाजला पाहिजे, कुठेही गेलं तर तिचं नाणं खनखन वाजलं पाहिजे. या लोकांकडं विसरू नका. सच कडवा होता है म्हणतो आपण. कोणाला खरं सांगितलं तर कडू वाटतं की नाही? सच कडवा होत आहे. म्हणून अशा लोकांकडे लक्ष ठेवा. यांचा राग, लोभ काही वाटला तो तात्काळ विसरून जा.
आपले आई वडील गुरुजन आपल्याला कधी काही बोलत असतील तर ते तुमच्या चांगल्यासाठी असते आणि जे लोक खोटी स्तुती करतात ती बिनकामाची असते. म्हणून या 1% लोकांनी जे काही सांगते हे तुम्ही लक्ष ठेवावं आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये तुम्हाला ज्या काही स्पर्धा असतील, मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल, एअर होस्टेस असेल, पायलट असेल, मॅनेजमेंट असेल, खूप काही संधी आहे. असं एकच धरून बसायचं नाही. जेव्हा जेवढे तुम्हाला जास्त पर्याय असतील तेवढा तुमचा फायदा होणार आहे. वाचन करा. नेपोलियन बोनापार्टनं बघितलेलं आहे बघा, त्यांचं पुस्तक जर तुम्ही वाचलं तर त्या पुस्तकामध्ये एकच आपल्याला त्याचं मूल्यमापन करता येतं. नथिंग is काय, nothing is the impossible in the world. जगात अशक्य काहीच नाही, सर्व शक्य आहे. If your wish. मृगाच्या अंगामध्ये शरीरामध्ये कस्तुरी असते पण तो पाठीमागे कुठेतरी दूर धावतो. म्हणून म्हणतो की तुझं आहे तुझं पाशी. तुमच्याकडे खरी गुणवत्ता आहे, तुमच्याकडे टॅलेंट आहे, त्याला शोधा आणि त्याचा दररोज नियमित वापर करा. यश नक्की मिळणार आहे. प्रयत्नांती परमेश्वर नक्कीच तुम्हाला यश देईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि सरांनी मला या ठिकाणी बोलवलं, खरंच अतिशय उत्तम असं हसरं व्यक्तिमत्व आहे. बघा, आपण काय शिकवतो यापेक्षा तुम्ही कसं शिकवता याला महत्व आहे. आवाजामध्ये चढ उतार. सर माझ्या शाळेत गेल्या वर्षी मी अकॅडमीमध्ये गेलो, यावर्षी सर माझ्या शाळेमध्ये आले आणि त्यांनी आलेल्या 5000 रुपये देऊन टाकले की सर तुमच्या विद्यार्थ्यांना हे द्या बक्षीस. हे देण्या इतपत माझी ताकदही झाली पाहिजे. हे आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहणार आहे. आपण म्हणतो ना, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. हे द्यायच्या भूमिकेमध्ये तर आलं पाहिजे, आपण आलं पाहिजे की नाही? मग अनेकाचं पुस्तकाचं वाचन करा. पुस्तक हे मस्तक घडवतं आणि घडवलेलं मस्तक कोणापुढे नतमस्तक होत नसतं. मग किरण बेदी असेल, नेपोलियन बोनापार्ट असेल, थॉमस एडिसन असेल किंवा असे अनेक शास्त्रज्ञ आहेत की ज्यांनी खूप काही केलेलं आहे. आणि अपयश आलं तर खचून जाऊ नका. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे म्हणतात. फक्त तुम्ही संयम ठेवा, कष्ट करण्याची तयारी ठेवा. आपण खेड्यामध्ये म्हणतो, लात माराल तिथं पाणी काढण्याची ताकद आहे बाबा, आहेच ना. करून दाखवलं ना तरुणांनी. आता एवढे तरुण या ठिकाणी बसले, कुठं ना कुठे गेले पाहिजे. अभि नाही तो कभी नाही. आणि आता योग्य वेळी जर यांनी वेळेचा उपयोग केला नाही तर भविष्यामध्ये खूप वाईट अवस्था येणार आहे, एक लक्षात ठेवा. म्हणून शुभम सरांनी मला या ठिकाणी बोलवलं आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल सरांचं मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आणि सरांच्या अकॅडमीचं नाव आपण उज्ज्वल कराल, आपण आणखी विद्यार्थिनी वाढवाल, कारण त्यांचा जो आनंद आहे, खरं तुम्ही भाग्यवान आहात. आमचा निरोप समारंभ कुठंतरी झाडाखाली कुठंतरी कान्या कोणत्यात झालेला होता. तुम्ही भाग्यवान आहात की तुम्हाला एखाद्या एवढ्या 5 स्टार म्हणा किंवा एवढ्या उच्च हॉटेलमध्ये सरांनी या ठिकाणी आणलंय, हे भाग्य आहे. आजही आम्हाला आमचे निरोप समारंभ आठवतात की कुठं खाली बसायला जागा नको, दगड सारून इकून तिकून खाली काहीतरी आपला बूट चप्पल खाली घ्यायची, बसता यायचं नाही. इकून वार यायले, तिकून वार यायले, इकून ऊन यायलंय. किती दुर्भाग्य बघा हे. आज तुम्ही एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये, खरंच मी पहिलाच निरोप समारंभ बघतोय. सरांनी हे तुम्हाला भाग्य दिलंय आणि आपणही या संधीचं, म्हणजे ह्या सोहळ्याचं तुम्ही काय करणार आहात हे ज्याचं त्यांनी ठरवावं. पुन्हा एकदा सरांचं मी ऋण व्यक्त करतोय आणि थांबतोय. धन्यवाद सर.